नमस्कार शेतकरी बंधूंनो न तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसे कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतायची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बिलाकॉनला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती सामनाऱ्यावर आवक आलेली चार हजार तीनशे क्विंटलची किमान दर भेटलाय सात हजार दोनशे रुपये दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दरंदर दर भेटलाय सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाधासिमती राळेगाव अवकाली बारा हजार क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्व अद्रांधर भेटले सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाधा सिमती मारेगाव जात आहे एच आर मध्यम स्टेपला पाच हजार सातशे सोळा क्विंटलची किमान दर भेटले सात हजार एकशे बहात्तर रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्व अद्रांतर भेटले सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये त्यानंतरची बादासिमती पारशिवनी जात आहे याच आर मध्यम स्टेपला अवकाली दोन हजार सहाशे शहाऐंशी क्विंटलची किमान दर भेटलाय सात हजार एकशे पन्नास रुपये कमाल कमालदर भेटलाय सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्व अद्रांतर वेटलाय सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बादासिमती घाटांची जात आहे एल आर ए मध्यम स्टेपला अवकाली सत्तावीसशे क्विंटलची किमानरा भेट आहे सहा हजार नऊशे रुपये कमाल कमालदर भेटलाय सात हजार दोनशे पाच रुपये आणि सर्व ध्रंतर भेटले आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवकालेली आठशे तेवीस क्विंटलची किमानरा भेटलाय सात हजार तीनशे एकतीस रुपये कमाल दर भेटलाय सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात सर्व दर भेटलाय सात हजार चारशे तेहतीस रुपये त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगामून जात आहे लोकल आवकाले एक हजार दोनशे सात क्विंटलची किमानरा भेटलाय हजार तीनशे शहाण्णव रुपये कमाल दर भेटलाय सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्व दर भेटलाय सात हजार चारशे आठ रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे देवळगाव राज्यात जात आहे लोकल अवकाली सहाशे क्विंटलची किमानद्र भेटलाय सहा हजार आठशे रुपये कमालदर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे बारशी टाकळी जात आहे मध्यम स्टेपल अवकाली नऊ हजार क्विंटलची किमान भेटलाय सात हजार चारशे एकवीस रुपये कमालदर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्व सर्वात भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपला आलेली तीन हजार पन्नास क्विंटलची किमान दर आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये कमालदर भेटले सात हजार तीनशे एकसष्ट रुपये आणि सर्व दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार सीमित आजचे कापसे बाजार भाऊ हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद